नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala Sanskruti या चॅनलवर. इथे मी बोटनेक पद्धतीचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी गळपट्टी तयार करून घेतलेली आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडलेला आहे. इथे गळ्याचा शेप मी दिलेला नाही आहे. साईडने शिलाई करून झाल्यानंतर इथे जादाचा भाग मी कात्रीने कापून टाकलेला आहे. त्याच्यानंतर मधोमध नॉचेस देऊन घेतलेले आहेत आणि ते जोडून एक मधोमध रेषा आखली, त्याच्यावर गळपट्टी ठेवून मधोमध शिलाई घातली. आपण टाचण्या देखील इथे टोचू शकतो. इथे गळ्याच्या आकाराप्रमाणे शिलाई दिली आणि मधून मी गळा कट करून घेतला. त्याच्यानंतर कट्स दिले आणि गळपट्टी उलटवून दाब शिलाई देण्यास सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे बोटनेक पद्धतीचा मी गळा पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर टक्स आखून घेतले. 4.75 इंचाचे टक्स मी आखून शिवून घेतले, कारण ब्लाऊजला जास्त उंची आहे. त्याच्यानंतर कमरेकडे मी इथे पट्टी लावून घेतलेली आहे, त्याला दाब शिलाई देखील देऊन घेतलेली आहे आणि जराशी कडेला शिलाई देखील मारून घेतली. त्याच्यानंतर फ्रंटचे भाग अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेत आहे. इथे मी जादाचा भाग कापून टाकलेला आहे. सेम तसाच दुसरा भाग जोडला. हा पण दुसरा पार्ट आहे गळ्याकडचा, त्याला दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलेला आहे. जादाचा भाग कापून टाकलेला आहे. प्रिन्सेस कट प्रकारचा हा ब्लाऊज आहे. दोन्ही भाग मी इथे फ्रंटचे जोडून घेणार आहे. व्यवस्थित जोडायचे, डबल शिलाई द्यायची आणि त्यानंतर हा भाग पूर्ण झाला. त्याच्यानंतर इथे मी मधी बटन पट्टीकडे एक टक्स देऊन घेतला, ओव्हरलॉक देखील करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बटन पट्टी व्यवस्थित आहे की नाही बघितली, जिथे तिरकस वाटत होता तो जादाचा भाग कापून टाकला. आता हुक लूक पट्टी तयार करण्यासाठी व्यवस्थित त्याची उंची मोजून घेतली. त्याच्यानंतर आधी कमरेकडे पट्टी लावून घेतली, दाब शिलाई देखील देऊन घेतलेली आहे आणि सर्व मी इथे हात शिलाई न करता सर्व शिलाई देऊन टाकली, कारण पुढे हेमिंग केली की हेमिंग घातली आहे की शिलाई दिली हे कळत नाही. त्याच्यानंतर इथे मी हुक पट्टी आणि लूक पट्टी तयार करून घेणार आहे.
हे हुक पट्टी आहे, सॉरी लूक पट्टी आहे. खाली पट्टी लावल्यामुळे फिनिशिंगचं पट्टी लावायची आहे, जादाचा भाग कापून टाकायचा आहे. त्यानंतर इथे फ्रंट आणि बॅक मी इथे जोडलेले आहेत. त्याच्यानंतर ओव्हरलॉक केलं आणि तिरकस पट्ट्या जोडून घेतल्या. त्याच्या आधी इथे मी एक नॉट तयार करून घेतलेली आहे. त्याला हे साधे असे रोजच्यासारखे लटकन तयार केलेले आहेत. उलटवून त्याला शिलाई दिलेली आहे. अशा प्रकारे साधे सोपे अगदी लटकन तयार. त्यानंतर इथे मी गळपट्टी लावायला सुरुवात केली. त्याच्या आधी तिरकस पट्टी एका साईडने दुमडून घेतली. 0.75 इंच एवढ्या रुंदीची घ्यायची पट्टी, तिरकस जोडून गळपट्टी जोडून झाली. आता त्याला मला लटकन जोडायचे आहेत. त्याच्यानंतर पुढच्या पार्टला मी गळपट्टी लावून घेतली, कट्स दिलेत आणि इथे दाब शिलाई देखील देऊन घेतलेली आहे. त्यानंतर व्यवस्थित दुमडून इथे दाब शिलाई मी देत आहे. इथे मी लटकन तयार केलेला आहे, तो अटॅच केला आणि शिलाई त्याला लगेचच देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा अशा प्रकारे ब्लाऊज तयार झाला. आता त्याचे स्लीव्ज तयार करणार आहोत. स्लीव्जचा कापड कमी होता, त्याच्यामुळे काखेकडे कापड तिरकस जोड दिला, डबल शिलाई घालून घेतली, दाब शिलाई देखील घालून घेतली. त्यानंतर हात मेन फॅब्रिकवर ठेवून इथे शिलाई करून घेतली. खालच्या साईडने दाब शिलाई देखील दिलेली आहे आणि संपूर्ण उलटवून ते व्यवस्थित शिलाई करून हात अटॅच करून घेतले ब्लाऊजला. ओव्हरलॉक केला आणि फिटिंग शिलाई दिली. जादाचा भाग इथे कापून टाकलेला आहे. शेवटची फिटिंग शिलाई आणि हा फायनल लुक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.